काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात जालन्यात भाजप आक्रमक. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या फोटोला मारले जोडे. खासदार राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात भाजपच जोडो मारो आंदोलन. जोरदार घोषणाबाजीने परिसर दणदणला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात जालन्यात भाजप आक्रमक झाली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारून भाजप पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांचा निषेध नोंदविला आहे. राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं होतं, त्या विरोधात आज राज्यभर भाजप आक्रमक झाले असून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदविण्यात आलाय. त्याच अनुषंगाने आज जालन्यातील सुद्धा भाजप पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारून आणि प्रतिमेचे दहन करून त्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदविलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणदणून गेलेला होता.
काल राहुल गांधींनी विदेशामध्ये आरक्षणाच्या विरोधात त्यांनी पूर्ण त्यांची भूमिका स्पष्ट करून टाकली की त्यांचा आरक्षणाला विरोध आहे आणि त्याच गोष्टीचा विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि पूर्ण ओबीसी मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टी शहर असेल, आमचे अल्पसंख्याकची आघाडी असेल, सगळे मिळून आज आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि जे फुले आपले जे फुले शाहू आंबेडकर यांना जो ओतप्रोत जसं सामाजिक समता असणारा हे पाहिजे, जी भारतीय जनता पार्टी नेहमी त्यांना पाठिंबा देते. आज आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांनी आरक्षण त्या काळी दिलेलं आहे. संविधानचे निर्माते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं पक्क आरक्षण दिलेलं आहे. काँग्रेस का काँग्रेसची अख्खी खानदान बी आली तर आरक्षणाला कोणी हात लावू शकणार नाही, असा हा विषय आहे. कारण माझ्या देशातले गोर गरीब, दलित, अल्पसंख्याक, बाकीचे माझे सर्व आदिवासी भाऊ यांच्या जर हक्कावर जर कोणी गदा आला असेल तर भारतीय जनता पार्टी कधीही त्यांना माफ करणार नाही. आणि हा विरोध करण्यासाठीच भारतीय जनता पार्टी आज पूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरलेली आहे, देशभर रस्त्यावर उतरलेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा सांगतो आम्ही तुम्हाला, कारण जे लोक, कारण राहुल गांधीचा विषय मुळात तुम्हाला सांगतो मी, ते व्यक्ती हिरेचे चमचे घेऊन जन्माला आलेले, त्याच्यामुळे गोर गरिबाचे काय प्रश्न आहे, आदिवासी, गोर गरीब, अल्पसंख्याक, दलित आमचे काय प्रश्न आहे हे त्या माणसाला माहिती नाही. जे पक्षाची स्क्रिप्ट लिहून देतो ते बोलतो आणि पक्षाची स्क्रिप्ट दिली म्हणजे याचा अर्थ काँग्रेसचा आधी आमच्या आरक्षणाला विरोध आहे. आणि आज जे बाकीचे शरद पवारची राष्ट्रवादी असेल किंवा हे जे प्रस्थापित झालेले लोक आहे, शरद पवारची राष्ट्रवादी असेल किंवा यांची आपली उबाठाची असेल, आज हे त्याला मूक घेऊन बसलेले. हे जर त्यांना सांगा, त्याला विरोध करा नाही त्या ज्या गोष्टी बोलला, याचा अर्थ मूक पाठिंबा त्यांचाही त्यांना आहे. त्याच्यामुळे ही जनता चांगल्या पद्धतीने जाणलं, आपली महाराष्ट्राची समजू शकते की यांचा काँग्रेस राष्ट्रवादीचा भारतीय जनता पार्टीचा जो आपण हे केलेलं आहे ते निषेध करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि नागरिकही चांगलं समजू शकतो ही गोष्ट की काँग्रेस राष्ट्रवादी याला विरोध करीत आहे आरक्षणाला. आणि आम्ही कधीही डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला जर कोणी हात लावत असेल तर आम्ही त्यांचे हात छाटल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी आम्ही सांगू शकतो. आणि त्यासाठी आम्ही कधीही रस्त्यावर उतरण्याला तयार आहे.
आज काय आंदोलन केलं?
आज आम्ही इथं जोडे मारा आंदोलन केलेलं आहे. राहुल गांधी यांच्या पुतळ्याला, त्यांच्या फोटोला, प्रतिमेला आम्ही त्यांना जोडे मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे की त्यांची लायकीच ती आहे. ते फार मोठे स्वप्न पाहत असतात, पण त्यांना जराशी गोष्टी, बाकीच्या गोष्टी समजत नाही. त्यांना लोकांचं हित कळत नाही. गोरगरिबावर काय त्यांची काय व्यथा आहे त्या त्यांना समजू शकत नाही या व्यक्तीला. आणि हे जे त्यांनी नेरेटिव्ह पसरले ना, आज माझ्या भारतातल्या, देशातल्या सगळ्या जनतेला हे कळालं की आरक्षणाचा यांना विरोध आहे का नाही ते.